काँग्रेस पक्षाची स्थापना ब्रिटिश व्यक्ती एलन ह्यूम यांनी केली अठराशे सत्तावन्न सारख्या उठावाला ब्रिटिशांना सामोरं जायचं नव्हतं सोबतच काँग्रेस मार्फत देशावरील पकड मजबूत करणं ब्रिटिशांना शक्य झालं क्रांतिकारकांच्या बलिदानानं भारताला स्वातंत्र्य तर मिळालं पण ब्रिटिशांचे संस्कार झालेला काँग्रेस पक्ष तसाच भारतात राहिला आणि काँग्रेसनं स्वातंत्र्योत्तर काळातही भारतावर राज्य करण्यासाठी ब्रिटिशांची तोडा खोडा राज्य करा या रणनीतीचा वापर केला काँग्रेसनं अनेक दशक भारतातील बहुसंख्य हिंदूंचा द्वेष केला समस्त हिंदूंची आस्था असलेल्या राम मंदिर निर्मितीत जितकं शक्य होतील तितके अडथळे काँग्रेसनं आणले हिंदू द्वेषी काँग्रेस आता वर्णभेदी काँग्रेस बनलीय काँग्रेसचा वरिष्ठ नेता सॅम पित्रोदा यांना ईशान्य भारतातील लोकांना चायनीज दक्षिणेकडील लोकांना आफ्रिकन पश्चिमेकडील लोकांना अरेबियन तर उत्तरेकडच्या लोकांना गोरे बोलत ब्रिटिशांशी जोडलंय अनेक देशात वर्णभेदाविरुद्ध मोठमोठे लढे दिले गेले वर्णभेदी वक्तव्यासाठी कठोर शिक्षा आहे पण सायम पित्रोदा अशी वर्णभेदी टिप्पणी करू शकतो कारण त्याला सोनिया गांधी राहुल गांधी यासारख्या काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांचा पाठिंबा आहे विविधतेने नटलेल्या भारत देशातील नागरिकांविषयी वर्णभेदी वक्तव्य करणाऱ्या काँग्रेस पक्षाला निवडणुकीत मतदारातून योग्य ते उत्तर दिलं जाईलच